मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्या संदर्भात घडलेले असेल किंवा मित्रमंडळीच्या संदर्भामध्ये आपल्याच घरातील व्यक्ती खूप एकटी एकटी राहते, बाहेर ठिकाणी काम करायला जाते, पण घरी आल्यानंतर ती अबोल असते किंवा आपल्याच एकट्या रूममध्ये स्वतःलाच कोंबून घेते आणि बरेच दिवसपर्यंत अशीच घटना किंवा अशाच गोष्टी या व्यक्तीच्या संदर्भाने चालत असतात. आपणही या घरातील व्यक्तीच्या संदर्भाने बोलत असतो की ही व्यक्ती आता अबोल झाली आहे किंवा एकटी राहत आहे आणि असाच हा काळ 3, 4, 5 वर्ष अशीच ही स्थिती व्यक्तीची आपल्याला दिसत आहे. आणि सहजच मग आपण उपायाच्या अनुषंगाने प्रयत्न करतो की अशी जर व्यक्ती आपल्या घरातील किंवा आपल्याही संदर्भात किंवा बाहेरील व्यक्ती आपल्याला दिसत असेल तर नक्की उपाय काय केला पाहिजे. तर बऱ्याच दिवसापासून व्यक्ती एकटी राहते आहे, अबोल राहते आहे. मित्रांनो, नक्कीच या संदर्भाने 2 उपाय आपण करू शकतो. एकतर लक्षात घेतले पाहिजे की ज्या ठिकाणी आपण राहतो आहे तर त्या ठिकाणचे वातावरण या गोष्टीला, या घटकाला, या निराशेला, एकटे राहण्याला आणि दुसऱ्यांसोबत न बोलण्याला कारणीभूत आहे का, हे आपण शोधले पाहिजे. आणि असे जर असेल तर नक्कीच आपण जागेचा किंवा जिथे आपण राहतो आहे, ज्या रूममध्ये राहतो आहे, ज्या एरियामध्ये आपण राहतो आहे, तर ते ठिकाण सोडून आपण नक्कीच दूर हे गेले पाहिजे. कारण ज्याही वातावरणात व्यक्ती राहत असतो तर त्या ठिकाणचा परिणाम खूप मोठा होत असतो. म्हणून या व्यक्तीला आपण ज्या ठिकाणी राहणे आवडते तर त्या ठिकाणी राहण्यासाठी आपण गेले पाहिजे. दुसरं असं की व्यक्ती अबोल आहे, दुसऱ्यांशी संवाद साधत नाही, तर या व्यक्तीला आपण असे काम दिले पाहिजे किंवा अशा व्यवसायामध्ये, अशा नोकरीमध्ये, अशा ठिकाणी गुंतवले पाहिजे की जास्तीत जास्त वेळपर्यंत तो व्यक्ती कामात राहील. दिवसातील पूर्ण वेळ 10 तास, 12 तास, 14 तासपर्यंत तो व्यक्ती कामात राहील. आणि कामही असे असेल की ज्या ठिकाणी समूहाने काम होते आहे, एक दुसऱ्याशी संवाद साधला जात आहे. जसं की नोकरीचं ठिकाण म्हणा, समूहाने काम केलं जात आहे, एखादी उद्योगधंदा म्हणा, समूहाने काम केलं जात आहे. तर असा सर्कल आहे की जिथे एकमेकाशी संवाद साधला जातो.
हसी मजाकीने आनंदाने काम हे केले जाते, समूहाचा जिथे जिथे जास्तीत जास्त संपर्क येतो, तर असे काम या व्यक्तीसाठी निवडले पाहिजे. मित्रांनो, हे जेव्हाही आपण उपाय या व्यक्तीवरती करू, स्वतःबाबतीत म्हणा, इतरांबाबतीत म्हणा, घरच्यांबाबतीत म्हणा, हे दोन उपाय आपण जेव्हाही करू, अंमलात आणू, तर नक्कीच या व्यक्तीमध्ये बदल झालेला आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.